लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने या भागाचे खासदार आदरणीय आमदार यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण करकंब येथे आपल्या कॉर्नर मीटिंगसाठी उपस्थित असलेले आपल्या रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, या राज्याचे माजी मंत्री आदरणीय सदाभाऊ खोत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष आदरणीय दीपकजी भोसले, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय बाळासाहेब देशमुख साहेब, पंचायत समिती माजी सदस्य भगवत साहेब, भाजपचे नेते वंजारी साहेब, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आंबोरे सर, आमच्या रयत क्रांती संघटनेचे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष नंदकुमारजी व्यवहारे साहेब, उपस्थित सर्व करकंब परिसरातील सर्व मान्यवर नेतेगण, आमचे राज्य तालुका कार्याध्यक्ष राजूभाई पवार आणि उपस्थित या करकंब भागातील सर्व विविध गटांचे मान्यवर नेतेगण, आज आपण या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज भाऊंच्या उपस्थितीत कॉर्नर मीटिंगचं आयोजन केलेलं आहे. निवडणूक चालू झाली, आताच वंजारी साहेबांनी सांगितलं की नेते एकीकड आणि दोन हजार चौदाची पुनरावृत्ती होती का काय असं सगळ्यांना वाटतंय, पण वस्तुस्थिती अशी आहे की आज या लोकसभा मतदारसंघात सुद्धा आपल्या केंद्र शासनाने खूप पैसे दिलेले आहेत. त्याचं तुम्हाला सगळ्यांना प्रात्यक्षिक सगळ्यांचं माहीत आहे की पंढरपूर देवस्थान पासून जे सगळे रस्ते आपल्याला, पंढरपूर आळंदीचा रस्ता असेल, पंढरपूर तुळजापूरचा रोड असेल, पंढरपूर अक्कलकोट रोड असेल, हे सगळे तीर्थक्षेत्र आराखड्यातले जे रस्ते आहेत हे रस्ते सगळे केंद्र शासनाने पैसे देऊन आज ह्या रस्त्याचं मजबूतीकरण झालेलं आहे. याच पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी सुद्धा ज्या ज्या केंद्र शासनाच्या योजना आहेत त्या योजना सुद्धा आज आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं म्हणजे बिना भ्रष्टाचाराच्या आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळत आहेत. हे सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि घटक पक्षांच्या केंद्र शासन शासन जे आज नरेंद्र मोदी साहेबांच्या पंतप्रधान म्हणून जे काम करतायत त्यांच्याच आधिपत्याखाली आज आपण चांगल्या सुस्थितीत सुद्धा शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या आश्वासित योजनांचा लाभ आज आपल्याला घेतलेला दिसतोय. दोन हजार चौदाला आपण सदाभाऊंच्या निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा असंच वातावरण तयार झालं की दोन हजार चौदाला म्हणजे अकरा बारा पासून या सोलापूर जिल्ह्यामध्ये कारखानदारांना प्रत्येक शेतकऱ्याला प्रश्न काय विचारायचा, आपल्या आपल्यावर ज्या अडचण आहे, आपल्याला ज्या काय संकट आलेले आहे त्या संकटातल्या तोंड कसं फोडायचं या बाबतीतला जाब विचारायची जी भूमिका आहे ती शेतकरी चळवळीचे नेते म्हणून सदाभाऊंनी त्या तीन वर्षात खूप मोठ्या झंझावाताने आपल्याला सगळ्यांना शिकवलं. म्हणून आपण सगळ्या कारखानदारांच्या विरोधात सुद्धा या मतदारसंघात सुद्धा बरंच मोठं काम केलेलं आहे. आम्ही शेतकरी चळवळीत काम करत असताना सातत्यानं सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली शेतकरी प्रश्न मांडत आलो. त्यातले बऱ्याचशा प्रश्नांची सोडवणूक सुद्धा सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली झालेली आहे. दुधाचा प्रश्न सुद्धा मागच्या सहा महिन्यापूर्वी असाच मोठा दुधाचा प्रश्न तयार झाला. त्यावेळेस सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर सदाभाऊंनी एकच आदेश दिला की रयत क्रांती संघटना जरी आपण आज सरकार बरोबर असलो तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला दूध प्रश्न मांडावा लागतोय. आणि त्या भूमिकेतनं सोलापूर जिल्ह्यात सुद्धा दूध दुधाचा प्रश्न आम्ही खूप मोठ्या प्रमाणात मांडला. भोसले साहेब असतील, मी स्वतः असेल आणि बऱ्याच तालुक्यात सुद्धा दुधाची आंदोलनं झाली. त्याचा परिपाठ असा झाला की शासनाला आमच्या बरोबर सदाभाऊंना बरोबर घेऊन मिटिंग घ्यावी लागली आणि दुग्ध विकास मंत्र्यांनी त्यावेळेस एक तोडगा काढला आणि दूध उत्पादक शेतकऱ्याला पाच रुपयाचं अनुदान देण्याचं घोषित केलं. याचं खरं सगळं श्रेय आम्ही सगळ्या अनुषंगाने रयत क्रांती संघटनेला आणि सदाभाऊंना देतो की सदाभाऊंनी जर त्यावेळेस उठाव केला नसता तर ते पाच रुपये मिळणारं अनुदान सुद्धा शासनाने जाहीर केलेलं नव्हतं. पण आज ते पाच रुपयाचं अनुदान जाहीर केलं भाऊ, पण वेगवेगळ्या क्रायटेरियामध्ये ते अनुदान बऱ्याचशा नियमावलीत अडकलेलं आहे. काही डॉकला ते अनुदान मिळालं, काही डॉकला ते आणखी मिळायचं राहिलेलं आहे. पाच रुपये पर लिटरचं जे अनुदान आहे ते पुढे भविष्यात सुद्धा मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे अशा काही गोष्टी आपण सगळ्या शेतकरी प्रश्नावर कायमस्वरूपी सातत्यानं मांडत आलेलो आहे. आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा सुद्धा आपल्या या लोकसभा मतदारसंघात सुद्धा सातत्यानं पाठपुरावा आहे. त्यांची सुद्धा कामं बरीचशी विचारात घेण्यासारखी आहेत. आताच आपण बघितलं की कृष्णा डायव्हर्ट फ्लड योजना जी आहे त्या माध्यमातून सुद्धा आपल्या तालुक्यात सुद्धा ते पाणी पुढे भविष्यात येणार आहे. कृष्णेचं निरेत पाणी येणार आणि निरेचं भीमेत पाणी आल्याशिवाय राहणार नाही. मग अशा काही चांगल्या शाश्वत योजना सुद्धा त्यांच्या माध्यमातून झालेल्या आहेत. म्हणून आपण सगळ्यांनी सुद्धा एक भारतीय जनता पार्टीचा घटक पक्ष म्हणून किंवा आपण सगळे भाजपचे पदाधिकारी म्हणून सुद्धा गावगाव वाड्या वस्त्यावर सुद्धा आपण एक चांगले आश्वासित ज्या शासनाच्या योजना आहेत त्या योजना पटवणं, त्या लोकांपर्यंत जाऊन सांगणं आणि येणाऱ्या सात तारखेला आपल्याला कमळ या चिन्हावर खासदार साहेबांच्या त्या चिन्हावर विजयी करायचं. आणि त्याच अनुषंगाने आपण सगळ्यांनी मिळून आता येत्या पुढच्या बारा दिवसात एक संकल्प करूया आणि पाठपुरावा म्हणून वाड्या वस्त्यावर जाऊन आपण सगळं भारतीय जनता पार्टीचा हा जो प्रचाराचा जो टेम्पो आहे तो पूर्णपणे कंटिन्यू चालत आणि त्यातून आपल्याला विजयश्री खेचून आणावं लागेल. ही भूमिका आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आणि त्याच माध्यमातून सदाभाऊंच्या आज नेतृत्वाखाली सुद्धा आपण माढा तालुक्यात सुद्धा आमच्या आता तीन चार ठिकाणी गावामध्ये कॉर्नर बैठका घेत आहोत. अशा अनुषंगाने आम्हाला इथं करकंबला बोलवलं आणि आमचा मान सन्मान केला, याबद्दल मी करकंबकरांचं आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण या निवडणुकीच्या प्रचारामध्ये चांगली मुसंडी मारावी ही आपण सगळ्यांना आपल्या शेतकरी निवेदन करतो. धन्यवाद.